दिघे साहेब काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? जर तुम्ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर हक्क सांगायला निघालेले आहात, हा म्हणजे त्यांचे सुपुत्र Uddhav Thackeray साहेब आहेत. आनंद दिघे साहेब हे बाळासाहेब ठाकरेंचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक होते. शेवटपर्यंत ते स्वाभिमानानं आणि निष्ठेनं माननीय बाळासाहेबांबरोबर आणि उद्धवजींबरोबर राहिले. त्यांना आम्ही घातलेला हार जर ह्यांचे गुंड लाभार्थी, हे पहा कसा पायाखाली तुडवलाय बघा, ही यांची ही यांची विकृती आहे, ही भीती आहे, भीती. आम्ही या ठाण्यामध्ये आलो सगळे, लोकांचा प्रतिसाद मिळाला, लोक जमले, घोषणा आणि गर्जना जय जयकार झाला शिवसेनेचा. हे दिघे साहेबांचा पवित्र आत्मा, बाळासाहेबांचा आत्मा हे वरून पाहतो आहे. तुम्ही शंभर रेडे कापलेत आणि शंभर डुबक्या मारल्या गंगेत, तरी हे पाप धुतलं जाणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, Jai Maharashtra.
तुमच्या स्पर्शाने अभिषेक केलाय असं त्यांचं म्हणणं आहे की स्पर्श तुमचा जो केला.
सोडा हो, कसला दुग्धाभिषेक करतात ते? कोणाचं दूध आणलं त्यांनी? रेड्यांचं? हा, रेड्यांचं दूध आणलं का? त्यांची रेडे का दूध देतात? चला, धन्यवाद.
चला, धन्यवाद,
हो काय, आता आम्हाला कार्यक्रम आपला कार्यक्रम
धन्यवाद. इथे पत्रकार परिषद संपलेली आहे.
नाही, मगाशी विरोधी पक्ष नेत्यांनी घेतल्या पत्रकार परिषद.
इथे पत्रकार पत्रकार परिषद संपलेली आहे. आमच्या दुसऱ्या संघटनात्मक बैठका इथे आहेत. कृपया आपण हॉल जरा खाली करायची व्यवस्था करावी. नाही झालं, मगाचच आहे. नाही नाही, नंतर आम्ही शूट करून देतो, आम्ही शूट करून देत होतो. आता मला पुढच्या बैठकीला चालू करू द्या.
कुठे कुठे कोण कोण येणार?
हा नाही, एकत्रच बस.
कुठे कुठे कोण कोण आहे? Jai Maharashtra, Jai Maharashtra घ्या, Jai Maharashtra.